सुटलेले पोट, ढेरी, वजन, लठ्ठपणा कमी करण्याचं आयुर्वेदिक औषध मागवा. नाव, पत्ता, पिनकोड, वजन किती आहे आणि वय किती आहे हे व्हॉट्सअप करावे आणि फोन करावा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी औषध तुम्हाला चार दिवसात कुरिअरनं मिळेल. आजच फोन करा. तुम्हाला नव्वद दिवसांची औषधं मिळतात आणि सोबत नव्वद दिवसांची औषधं मोफत, मोफत, मोफत. औषधाची किंमत रुपये पाच हजार पाचशे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर सत्याहत्तर.
लायन्स क्लब Nandurbar च्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ नुकताच दिमाखदार पद्धतीने पार पडला. या सोहळ्यात नवीन अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाची जबाबदारी स्वीकारली. लायन्स क्लबचा सदतीसावा पदग्रहण समारंभ नुकताच छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रांतपाल लायन डॉक्टर राज मुच्छल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून district chairperson Satish Chaudhari, district coordinator Supriya Kotwal, Lions क्लबचे अध्यक्ष शंकर रंगलाणी, सचिव प्राध्यापक दिनेश वाडेकर, कोषाध्यक्ष मनोज पोखराणा, लायन्स फेमिना क्लबच्या अध्यक्षा मीनल म्हसावतकर, सचिव पूनम बेडसे, कोषाध्यक्ष दीपा वाडेकर आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. समारंभात लायन्स क्लबचे नवीन अध्यक्ष म्हणून लायन्स डॉक्टर शिरीष कुमार शिंदे, सचिव प्राध्यापक दिनेश वाडेकर, तर कोषाध्यक्ष म्हणून डॉक्टर चेतन बच्छाव यांची नियुक्ती करण्यात आली. तर लायन्स फेमिना क्लबच्या अध्यक्षपदी रंजना बोरसे, सचिवपदी सारिका जमादार, तर कोषाध्यक्ष म्हणून सुरेखा वळवी यांची एकमताने नेमणूक करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांनी सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देण्याचा संकल्प करत शिक्षण, आरोग्य, पर्यावरण तसेच गरजूंना मदत या चार मुख्य क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करण्यात येणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी लायन्स क्लबच्या विविध सामाजिक उपक्रमांचा लेखाजोखा सादर करण्यात आला.
पक्ष्यांचे, प्राण्यांचे, लहान लहान जीवांचे, वनस्पतींचे या उन्हाळ्यात काय हाल होत असतील? या ग्लोबल वॉर्मिंगमुळं दरवर्षी कित्येक स्पेसीज, दरवर्षी कित्येक जीव हे जग कायमचं सोडून जात आहेत. म्हणून आपण काय करू शकतो? तर ग्लोबल वॉर्मिंग जर आपल्याला थांबवायचं असेल, रोखवायचं असेल, तर आपल्याला पोल्युशन हे कंट्रोल करायचा प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त ट्री प्लांटेशन हे केलं पाहिजे. तर दोन हजार चौदापासून ह्या रनिंग, सायकलिंग, ट्रेकिंग ह्या ॲक्टिव्हिटीज लक्षात येता येताच आपल्याला मला माझ्या जबाबदारीची, माझ्या कर्तव्याची जाणीव झाली आणि आम्ही ट्री प्लांटेशन हे शिकायला लागलो. आमचा ट्री प्लांटेशन ग्रुप झाला.
आणि आधी आपल्याला ते शिकावं लागतं आणि मग ते लोकांना सांगावं लागतं. तर म्हणून आम्ही काही ठिकाणी जागा घेतली, तर Nandurbar जिल्ह्यात गोपाळपूर, धमडाई आणि पथराई या ठिकाणी दरवर्षी आम्ही सातशे आठशे झाडं लावत आलो. आज आमच्याकडे पाच हजार झाडं जी आहेत ती व्यवस्थितपणे मोठी झालेली आहेत. आणि आता आम्ही प्रत्येक जी शाळा आमच्याकडे ट्री प्लांटेशनसाठी कॉन्टॅक्ट करते आहे, तर दरवर्षी आम्ही प्रत्येक शाळेला, इन्स्टिट्यूशनला साधारणपणे कमीत कमी चारशे पाचशे रोपं तरी देतोय आणि ही ॲक्टिव्हिटी सतत सुरूच असणार आहे. तसंच.